नमस्कार मित्रांनो, माझीस्पर्धा या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, काल दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये बोलत असताना महाराष्ट्र शासनामार्फत लवकरच मेगाभरतीला सुरुवात होत आहे अशी घोषणा केली. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत असलेले विविध विभाग, गृह विभाग, कृषी विभाग, वित्त विभाग, त्याबरोबर परिवहन विभाग अशा विविध विभागातील रिक्त असलेल्या पदांसाठी येणाऱ्या काळामध्ये लवकरच मेगाभरती सुरुवात करण्यात येत आहे. त्यामुळे जे कोणी विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्या लोकांनी आपली तयारी जोरात चालू ठेवली पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या पंधरा ऑगस्टपर्यंत ह्या विविध विभागातील जाहिराती प्रकाशित होऊ शकतात आणि साधारण ऑक्टोबर महिन्यामध्ये या सर्व पदांकरिता परीक्षा होऊ शकते. त्याचबरोबर महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री माननीय योगेश कदम यांनीसुद्धा काल विधानसभेमध्ये बोलत असताना महाराष्ट्र शासनातर्फे गृह विभागातील महाराष्ट्र पोलीस हे साधारण तेरा हजारांची पोलीस भरती ही येणाऱ्या काळामध्ये ते राबवणार आहेत. त्यामुळे जे कोणी महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करीत आहेत त्यांनीसुद्धा ही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये लवकरच भरती होणार आहे. त्यामुळे आपण आपला ग्राउंडवरचा सराव असेल किंवा लेखीची तयारी असेल ही प्रामुख्याने जोरात आपण चालू ठेवली पाहिजे. नाहीतर आपण जर शांत आता जर आपण शांत बसलो तर येणाऱ्या काळामध्ये जाहिराती प्रकाशित होतील आणि आपली तया तयारी त्या ठिकाणी कमी पडू शकते. म्हणून मित्रांनो, जे कोणी या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्या सर्वांनी आपली तयारी जोरात चालू ठेवली पाहिजे, कारण लवकरच एक साधारण पंधरा ते एका पंधरा दिवस ते एका महिन्यामध्ये जाहिराती ह्या प्रकाशित होऊ शकतात आणि तात्काळ एक दोन महिन्यामध्ये त्या पदांसाठी परीक्षासुद्धा होऊ शकते. त्यामुळे आपण आपली तयारी चालू ठेवली पाहिजे, कारण शासनामध्ये बऱ्याच जागा रिक्त आहेत आणि त्याचा ताण हा शासनाच्या कार्यक्षमतेवर होत असतो. त्यामुळे लवकरच विविध विभागातील भरती ही होणार आहे. त्यामुळे आपण आपली तयारी चालू ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत आपलं चॅनल नक्की पोहोचवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.